धुळे लोकसभेसाठी करणी सेना पुरस्कृत आनंदसिंग ठोके यांनी मंगळवारी अपक्ष उमेदवारी अर्ज केला दाखल. धुळे loksabha मतदारसंघातून करणी सेना पुरस्कृत अपक्ष उमेदवार आनंदसिंग पांडुरंग ठोके यांनी मंगळवार दिनांक 30 एप्रिल रोजी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला. याप्रसंगी त्यांच्या समवेत प्रवीण ठोके, शेखर पगार, कमलेश पगार, नंदराज सूर्यवंशी, महिला अध्यक्षा अनिताताई गिरासे, करणी सेना उत्तर महाराष्ट्र युवा अध्यक्ष जयदीप जाधव, वकील राजपूत दिगंबर ठोके, राजेंद्र चव्हाण हे उपस्थित होते. अर्ज दाखल केल्यानंतर प्रसारमाध्यमांशी बोलताना आनंदसिंग ठोके यांनी आपली भूमिका विशद केली. ते म्हणाले की धुळे loksabha मतदारसंघात शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. शेतकऱ्यांच्या अनेक समस्या आहेत ज्या आतापर्यंत विद्यमान खासदारांनी 10 वर्षात सोडविण्याचा प्रयत्न केला नाही. रेल्वे, पाणी, रस्ते इत्यादी प्रश्नांवर लोकांची दिशाभूल केली. प्रत्यक्षात विकास कामे विद्यमान खासदारांच्या माध्यमातून पूर्ण झालेली दिसत नाही. शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर खासदार संसदेत कधीच बोलले नाहीत. त्यामुळे शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी माझी उमेदवारी आहे. शेतकरी वर्गाने त्याचप्रमाणे त्रिरत्न सैनिक सेवा संघ या संघटनेसह इतर अनेक संघटनांनी माझ्या उमेदवारीला पाठिंबा जाहीर केला आहे. प्रचारासाठी सर्वांचंच सहकार्य लाभत आहे. शेतकऱ्यांवर निर्यातबंदीसारखे निर्णय लादले जात आहेत. बळीराजासाठी केंद्रातील भाजपा सरकारने काहीच कामे केलेली दिसत नाहीत. शेतकरी जगाचा पोशिंदा असतो, मात्र या शेतकऱ्याला भाजपा सरकारने वाऱ्यावर सोडलंय. मात्र मी शेतकऱ्यांसह बेरोजगारांच्या आणि जनतेच्या समस्या सोडविण्यास कटिबद्ध आहे, असंही आनंदसिंग ठोके म्हणाले.
ठिकाणी dhule loksabha मतदारसंघामध्ये उमेदवारी करण्याचा एकमेव विचार म्हणजे शेतकऱ्यांसाठी. कारण आजपर्यंतचे सगळे सरकार जेही कोणी आले असतील, राज्यकर्ते असतील, याच्या मागचे 10 वर्षापूर्वीचे असू द्या, नाही तर आत्ता 10 वर्ष सत्ता भोगलेले असू द्या, हे शेतकऱ्यांना फक्त आश्वासन देतात. शेतकऱ्यांच्या कुठल्याही गोष्टीला कधीही किंमत दिली जात नाही, शेतकऱ्यांच्या मालाला किंमत दिली जात नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की जे मुद्दे प्रत्येक पंचवार्षिक निवडणुकीत येतात, आता आपल्या dhule loksabha मतदारसंघाचा सगळ्यात मोठा मुद्दा जर बघितला तर इंदोर dhule रेल्वे मार्ग. मला ज्या जो राजकारण कळायला लागलं त्याच्यापासून मी बघतोय की हा एकमेव मुद्दा घेऊन सरकार येतात, घोषणा करतात, 5 वर्षे संपली की 5 वर्षाच्या शेवटी शेवटी यांना जाग येते की हा मुद्दा आम्हाला घ्यायचा आहे. पाण्यासाठी लढणारे, पाणी देणार, पाणी देणार, पाणीदार नेते तयार होतात, बाणेदार नेते तयार होतात, परंतु ते पाणी फक्त एकदा इलेक्शन संपलं की ते पाणी संपलेलं असतं. रस्त्यांचा जर विचार केला तर तीच परिस्थिती आहे. म्हणजे आजपर्यंत जसं देशाला स्वातंत्र्य मिळालं त्या दिवसापासून तर आज तागायत पाणी, वीज आणि रस्ते याच्यावर इलेक्शन होत आले. परंतु माझ्या शेतकरी बांधवांचा, माझ्या शेतकरी मित्रांचा, आमच्या आया बहिणींचा कोणीही विचार केलेला या ठिकाणी दिसत नाही. निर्यात बंदी करतात, निर्यात बंदी थांबवतात.
हा सगळा खेळ आत्ता पण निर्यातबंदी केली, परंतु निर्यातबंदीची मोठी मोठी घोषणा करतात, TV चॅनलवर मोठ्या मोठ्या बातम्या दिल्या जातात, परंतु जर त्यांच्या छोट्या लाईनीमध्ये बघितलं की कुठपर्यंत त्याच्यावर तारीख कोणती आहे याचाही विचार केला जात नाही. आणि म्हणून आज आमच्या शेतकरी बांधवांची अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की आमच्या शेतकऱ्यांची गेल्या 10 वर्षामध्ये, गेल्या 10 वर्षाचं सांगतो मी, 10 वर्षापासून या ठिकाणी BJPची सत्ता आहे, परंतु या 10 वर्षामधला माझ्या शेतकरी बांधवाचा जर विचार केला तर माझ्या शेतकऱ्यांच्या मुलांची लग्न होत नाही. मग ही लग्न का होत नाही याचा विचार देखील सरकारचा कुठलाही नेता सुद्धा करत नाही किंवा कुठलाही सरकारचा अधिकारी सुद्धा करत नाही. माझ्या शेतकऱ्याचा मुलाचं लग्न होत नाही आहे, कारण का? माझा शेतकरी राबराब राबवतो, त्याच्या शेतामध्ये तो सोनं पिकवतो, परंतु ते विकायला जाताना कवडीमोल मातीमोल ते विकलं जातं आणि मग त्या शेतकऱ्यावर उपासमारीची वेळ येते. आणि मग आमच्या आई बहिणीसुद्धा, आमची मुलगी 5वी शिकलेली असेल, 10वी शिकलेली असेल, आमचा एखाद्या शेतकऱ्याचं उत्पन्न 10 लाख असेल, 15 लाख असेल, तरी त्याला मुलगी देण्यासाठी ते 17 वेळा विचार करतात. कारण शेती हा बिनभरोशाचा व्यवसाय झाला आहे असं सगळ्यांना वाटतं. आणि जर शेती टिकली, शेतकरी टिकला, शेतकरी जगला तरच हा देश टिकेल, तरच या देशाची प्रगती होईल असं मला वाटतं. मी या ठिकाणी निर्यात बंदी केली जाते फक्त शेतकऱ्यांच्या मालाला, मग व्यापाऱ्याचा माल असतो, अनेक प्रकारचे व्यापारी, अनेक प्रकारचे उद्योगधंदे आहेत, त्यांच्या मालाला कधी निर्यात बंदी केली जात नाही. त्यांच्या मालाला निर्यात बंदी करा असं मी कधीच म्हणणार नाही, परंतु जर त्यांच्या मालाला निर्यात बंदी केली जात नाही तर मग आमच्याच मालाला निर्यात बंदी का केली जाते? आमच्या शेतकऱ्यांनाच का वेठीस धरलं जातं? अशा अनेक गोष्टी आहेत आमच्या युवा वर्गासाठी आहेत. या 10 वर्षामध्ये मला एखादं उदाहरण दाखवा, तुमच्या माध्यमातून मी तुम्हालाही प्रश्न विचारू इच्छितो की आपण या देशाचे चौथे स्तंभ आहात. मला एक सांगा की या देशामध्ये, या dhule loksabha मतदारसंघामध्ये गेल्या 10 वर्षामध्ये कोणता उद्योगधंदा आला? मोठी मोठी पदं भोगली, सत्ता भोगली, मिनिस्टर झाले, परंतु एकही उद्योगधंदा यांनी या ठिकाणी आणलेला नाही. आणि म्हणून या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर या ठिकाणी सर्वसामान्यांची लढाई या ठिकाणी सुरू झालेली आहे आणि याच्या पुढचा काळ ही तर सुरुवात आहे, कोणाला तरी सुरुवात करावी लागणार आहे आणि म्हणून मी या ठिकाणी उमेदवारी करीत आहोत.
शेखर पगार यांनी देखील याप्रसंगी बोलताना विद्यमान खासदार do.subhash_bhamre व महाविकास आघाडीच्या उमेदवार do.shobha_bachhav यांच्या उमेदवारीवर टीका केली. या दोन्ही उमेदवारांचा मतदारसंघात फारसा संपर्क आणि प्रभाव नाही, त्यामुळे स्थानिक उमेदवार आनंदसिंग ठोके यांच्या पाठीशी शेतकरी वर्ग ठामपणे उभा असून त्यांचा विजय निश्चित असल्याची प्रतिक्रिया शेखर पगार यांनी व्यक्त केली.
क्लिप दाखवून द्या की शेतकऱ्यांसाठी सुभाषबाबांनी कधी संसद भवनात आवाज उठवला. या महाराष्ट्रातले सोडा तुम्ही, ज्या उत्तर महाराष्ट्रामध्ये जे नारपार, तानमान, अंबिका, औरंगा जे पूर्ववाहिनी पश्चिम वाहिनी ज्या नद्या आहेत ते अक्षरशः गुजरातकडे पाणी पळवलं जातं. मग सुभाष बाबा तेव्हा झोपेत होते. म्हणजे आपलं हक्काचं पाणी, जे पाणी तुमचं नाशिक जिल्हा म्हणजे कसमादेचा पट्टा आणि धुळ्याच्या पट्ट्यासाठी एक जीवन देणारी योजना होती, ते पूर्ण पाणी आज गुजरातकडे पळवलं गेलं. आज मोठे मोठे उद्योजक जे होते, उद्योग होते ते सुद्धा गुजरातकडे पळवले गेले. त्यावेळेस सुभाषबाबा झोपले होते का? आणि जर सुभाषबाबांना 10 लोक त्यांनी जमून त्यांच्या नावावर जमून दाखव, जरांगे पाटील साहेबांवर त्यांना त्यांची टीका करण्याची लायकीसुद्धा नाही, कारण त्यांच्या आवाजावर कोटी लोक जमा होतात. आज एकीकडे पाहता तुम्ही की आम्ही आज समजा की माझ्याजवळ काही नसताना मला सांगावं लागतं की शकते सुभाष बाबांना 10 वर्षात सांगण्याची गरज नाही. आज त्यांच्या मतदारसंघात आता काल त्यांचा त्यांचा फॉर्म भरण्याचा दिवस असता, लोक त्यांना आणावे लागले लागले 500 रुपये रोजाने रोजाने. एवढी वाईट अवस्था सुभाष बाबांवर केली. आणि congress पक्षाने जो उमेदवार दिलेला आहे शोभाताई, एक सोबत एक शोभाताई या भागात योगदान काय शेतकऱ्यांसाठी, जे पाटलांवर वारवार करतात, शोभा बच्छावांनी सुद्धा कधी कधी मराठा समाजासाठी आवाज उठे, म्हणून ते जातीचे असून महत्वाचे नाही, ते मतीचे असले असले पाहिजे. म्हणून आम्ही आपल्या भागातल्या लोकांनी ठरवले की सुभाष बाबाही नको आम्हाला आणि शोभाताई बच्छावही नको. सुभाष बाबांना तरी थोडंफार ओळखत असतील, पण शोभाताई बच्छावला 2% सुद्धा या dhule मतदारसंघात कोणी ओळखत नाही. तुम्ही पत्रकार बांधव असतात, तुम्ही सुद्धा करू तर्क लावू सुभाष तुम्ही कधी कधी शकताय. मग आज जर स्थानिक उद्योग मध्ये स्थानिक स्थानिक आमदार पळवले जातात, मग तेव्हा हे लोक करतात काय? आणि modi साहेब सांगतात की मी भ्रष्टाचार देश करेल, देशाला महासत्ता करेल. आणि जर एखाद्याने 70,000 कोटीचा घोटाळा केला, त्याला तिसऱ्या दिवशी उपमुख्यमंत्री पद दिलं जातं. तर उद्या जर एखाद्याने 1 लाख कोटी जर कधी भ्रष्टाचार केला तर भारतीय जनता पार्टी त्याला मुख्यमंत्रीचं पद देईल का, पंतप्रधान पदाचं हे देईल का? म्हणजे तुम्ही लोकांना आणि modi साहेबांचं सरकार आलं त्या दिवसापासून अल्पसंख्याक जो समाज आहे हा प्रचंड दबावात आणि भीती. त्याचं कारण असं आहे की लोकशाहीला न मानणारे ही लोक परत सत्तेत येऊ नये यासाठी सुद्धा सर्वसामान्य जनतेच्या मनात असंतोष निर्माण आहे. ज्या पद्धतीने तुम्ही या dhule loksabha मतदारसंघामध्ये उमेदवार दिले त्याला टक्क्यासाठी तालुक्याचा एक शेतकरी पुत्र आनंदजी ठोके यांचा आज जवळजवळ 28 राज्यांमध्ये करणी सेनेचं काम आहे. आज ते राष्ट्रीय करणी सेनेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष आहेत. म्हणून आमच्या भागातल्या लोकांनी ठरवले की झोळी धरायची आणि पैसे जमा करून यांना जमा करून यांचा खर्च पाणी बघून यांना निवडून द्यायचा, असा आमच्या भागातल्या लोकांचा प्रयत्न चालू आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.